अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चातुर्मासाचे व्रत कसे करावे आणि चातुर्मास म्हणजे नक्की काय त्याची आज आपण माहिती बघणार आहोत. चातुर्मास म्हणजे आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यात असतो. या चार महिन्यात श्रीहरी विष्णू चार महिने झोप घेतात, म्हणूनच या तिथीला चातुर्मास म्हणतात. चातुर्मासात भगवंताची पूजा उपासना केली जाते. देव झोपी जातात तेव्हा असुर श्रीहरींच्या विष्णूंना त्रास देतात. या त्रासातून मुक्त होण्यासाठी, वाचण्यासाठी चातुर्मास व्रत केलं जातं. देव निद्रावस्थेत असतात, त्यामुळे लग्न, मुंजी अशी शुभ कार्य केली जात नाहीत. चातुर्मासात विश विष्णू सहस्त्रनाम पठण करावं व यामुळे मन ताजंतवानं व प्रसन्न राहील. या महिन्यात या चार महिन्यात शुभ कार्य करू नयेत. लग्न, लग्न जमवणे तसेच मुंजी करणे अशी शुभ कामे करू नयेत. चातुर्मासात काही लोक रोज केळीच्या पानावर जेवण करतात. चातुर्मास सुरू असताना सतत ताटावरून उठून जेवण घेऊ नये. एकदाच आपल्याला जे हवे ते सर्व जेवण घेऊन बसावे. चातुर्मासात तुळशीची पाने तोडू नयेत, कारण भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावावा. तसेच आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी तुळशीची सेवा करावी आणि सेवा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. जर तुमच्याकडे तुळशीचे रोप नसेल तरी तुम्ही चातुर्मासामध्ये नवीन तुळशीची रोपं लावू शकता. चातुर्मासाची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.